हॅलो मित्रांनो, welcome to MarathiDict channel. या चॅनलवर मी तुम्हाला इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of
A D C. A D सीमध्ये ए म्हणजे ॲनालॉग टू, डी म्हणजे डिजिटल आणि सी म्हणजे कन्व्हर्टर होत आहे. असे ए डी सीचा full form analog to digital converter होत आहे. A D C. A D सीमध्ये ए म्हणजे ॲनालॉग टू, डी म्हणजे डिजिटल आणि सी म्हणजे कन्व्हर्टर होत आहे. असे ए डी सीचा full form analog to digital converter होत आहे.
फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.